युवासारथी ग्रामीण बहुउद्देशीय संस्था वडाळी यांच्यातर्फे शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भव्य ग्रामीण व शहरी कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून जी एस विद्या मंदिर येथे स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यात एकूण वीस संघांनी सहभाग नोंदवला होता. त्यापैकी प्रथम जय मल्हार ग्रुप बी, द्वितीय संघ जय मल्हार ग्रुप ए, तृतीय शिवकेसरी संघ कोंडवाडा हे संघ विजयी झाले. माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद जयपाल सिंग रावल यांच्याकडून प्रथम पारितोषिक एकतीस हजार रुपये, द्वितीय पारितोषिक शहीद बटूनाना कुवर यांच्या स्मरणार्थ दशरथ कोळी यांच्याकडून अकरा हजार रुपये, अभयगीर गोसावी यांच्याकडून तृतीय पारितोषिक पाच हजार रुपये देण्यात आले. प्रथम, द्वितीय व तृतीय विजयी संघास स्वर्गवासी सुनंदा छोटूगीर गोसावी यांच्या स्मरणार्थ तुषारगीर छोटूगीर गोसावी यांच्याकडून मानचिन्ह, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य शहादा गिरीश जगताप यांच्याकडून सलग दोन वर्षे विजेता संघास फिरती मानाची ढाल, तृतीय खेळाडू रायडर डिफेंडर मानचिन्ह प्रत्येकी हजार रुपये डी के पवार यांच्याकडून, तसेच सर्व वडाळी व्यापारी संघांकडून सहभाग घेणाऱ्या कबड्डी संघास मानचिन्ह देण्यात आले. या कबड्डी स्पर्धेमुळे खेळाडूंना प्रोत्साहन व नवचैतन्य मिळाले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.